थोडस मागे.
मंत्र्यांना शुभेच्छा आहेत, परंतु सगळ्यात आधी
अरे खाली करा.
अरे बूम खाली घ्या ना यार.
जय महाराष्ट्र. हेडसअप, तू फ्रेम मध्ये यार, थोडासा घ्या ना सर प्लीज.
नाराजी ही किती मोठ्या प्रमाणावर आहे.
अरे उभं कसं राहू मी सांग ना तुम्हाला. अरे मग थोडासा घ्या ना.
भुजबळांसारखा, छगन भाऊंसारखा सारखे ज्येष्ठ नेते या मंत्रिमंडळात नाही.
हा बस, परफेक्ट आता. हा?
मला वाटतं पक्षांतर्गत राजकारणाचे बळी यूज अँड थ्रो हे सगळं याच्यातून दिसलेलं आहे. काही लोकांनी राजीनामे दिले, विशेषतः शिंदे गटाचे आणि भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. एक परंतु हा त्यांचा त्यांचा पक्षांतर्गत विषय असताना सभागृहामध्ये मंत्र्यांना लवकरात लवकर मनाजोगती खाती मिळो हीच परमेश्वरचरणी सगळ्यात आधी मी प्रार्थना करतो आणि मग एकेकाला आम्ही बरोबर सभागृहात घेऊ.
ईव्हीएमच्या विरोधात तुम्ही आक्रमक आहात, आंदोलन देखील करणार आहे.
बिलकुल ईव्हीएम हे सरकार ईव्हीएमचंच सरकार, कारण सगळ्या गोष्टी जर बघितल्या मागच्या लोकसभेपासून या महाराष्ट्रात जनमत या आलेल्या सरकारच्या बाजूने कुठंच नाही आहे.
कोण कोण पुढं आला पाहिजे माझ्या लाईन
ईव्हीएमचा चमत्कार या सरकार येण्यामध्ये झालेला आहे.
माझी बरोबरी करतो का
सर, कालच्या शपथविधीनंतर शिंदे गटातील काही आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. इतकंच नाही तर उद्धव साहेबांबरोबर असतं तर अधिक मान मिळाला असता असं म्हटलेलं आहे.
सरदारजी? थोडा आगे जाओ.
त्यांच्यासाठी ठाकरे गटाचे दरवाजे खुले असतील का?
मला असं वाटतं असे एक नाही अनेक लोकांची हीच मानसिकता आहे. काही मी सांगितलं ना, काही जणांनी राजीनामे सुद्धा दिलेले इंटरनल पक्षांतर्गत, काही देतील आणि काही बॅग बांधून पुन्हा आपल्या आपल्या मतदारसंघात आपल्या आपल्या गावाकडे कालच निघून गेले.
देवेंद्र फडणवीस तुम्हाला बोलतायत की बाहेर माध्यमांवर चर्चा करण्यापेक्षा विधिमंडळामध्ये चर्चा करा, तर तयारी आहे का विरोधकांची?
कशाची?
देवेंद्र फडणवीस बोलतात विधिमंडळात चर्चा करा, बाहेर माध्यमांवर चर्चा करण्यापेक्षा.
माध्यमांशी
बिलकुल करू ना, या सामोरं या, आमच्या एकेका प्रश्नाला उत्तर द्या, फक्त खोटं बोलू नका, कारण सातत्यानं तुम्ही खोटं सगळी माहिती आव मोठा आणता, प्रत्यक्षात झालेलं काहीच नसतं. साप म्हणून भोई थोपटायचा प्रकार करत असता. मला असं वाटतं आमची तयारी.
पण त्यांनी त्यांनी तुमच्यावर खोटेपणाचा आरोप केलाय, कारण की मागच्या अधिवेशनातलं लेटर फक्त ईव्हीएमचा मुद्दा ऍड करून दिलाय यावेळेस, असा त्यांचा आरोप आहे.
Sir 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 sir
चला त्यांचीच मागच्या वेळची भाषणं ऐका तुम्ही आणि ते झालं का एवढंच विचारा, बाकी काही माझं म्हणायचं
Danve साहेब, एक एस टी महामंडळाचा प्रश्न आहे की एस टी महामंडळामध्ये जी भाडेतत्वावरती घेतली जाते, व्यवहार सगळा होतो, त्याच्यामध्ये बऱ्याच अनियमितता आहे.
नाही.
S T S T महामंडळ.
S T महामंडळातील.
एस टी महामंडळात माझ्याकडे जी माहिती आहे तेराशे बसेस भाडे तत्वावर घेण्याचा निर्णय झालेला आहे आणि याच्यात अधिकारी आणि सरकारमधील काही लोक काही एजन्सींना हे भाडे तत्वावर बसेस देण्यासाठी टपून बसलेले आहे. कारण मागच्या काळामध्ये विथ डिझेल जवळपास सत्तेचाळीस रुपये किलोमीटरनी गाड्या उपलब्ध होत्या आणि आता विदाऊट डिझेल जवळपास एक्केचाळीस बेचाळीस रुपयांना गाडी मिळते. याचा अर्थ डिझेलचा भाव पाच रुपये का फक्त, याचाच अर्थ असा की प्रत्येक किलोमीटर मागे जवळपास डिझेलचा भाव जर बघितला तर पन्नास साठ रुपये जास्त, म्हणजे दुपटीनं पैसे देण्याचा प्रयत्न परिवहन महामंडळातील काही अधिकारी करतायत. मला असं वाटतं हा विषय येणाऱ्या या आताच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस निश्चित उपस्थित करू आणि हा भ्रष्टाचार आम्ही मुळीच होऊ देणार नाही.
दानवे साहेब, संभाजीनगरमधला एक प्रकार उघडकीस आलेला आहे. हिंगोलीमध्ये महिलांवरती जखमी करण्यात त्यांना उघड्यावरती उघड्यावरती ठेवण्यात आलं.
मला असं वाटतं आरोग्य आरोग्य यंत्रणेचे धिंडोडे या महाराष्ट्रात निघालेले, बोगस औषधी असतील, रुग्णांना बेड नाही आणि काही ठिकाणी औषधी असून रुग्णांना बाहेरून औषधी, असे अनेक विषय मला वाटतं सभागृहात बोलूया.
संभाजीनगर संभाजीनगर बीड बीड
मी बोललो आधीच.
बीड.